नमो बुद्धाय, Jay Shivray, Jay Sambhuraje, Jay Bhim. मित्रांनो, आजचा आपला स्पेशल व्हिडिओ असणार आहे, खरंच Aurangzeb याची कबर महत्त्वाची आहे का, या विषयावर आपला व्हिडिओ असणार आहे. कारण तो वाद नागपूर शहरामध्ये तुम्ही पाहिला आहे किती पेटला आहे. नागपूर शहरामध्ये दंगली निर्माण झालेल्या आहेत. मित्रांनो, या दंगलीपासून वाचा, अफवा फैलतायत त्याच्यापासून वाचा, ते मी तुम्हाला सांगणारच आहे. चला आपण का महत्त्वाचे आहे Aurangzeb याची कबर, तर चला आपण पाहूया. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला सांगतो मी का महत्त्वाचे आहे Aurangzeb याची कबर. औरंगजेबाची कबर खरंच महत्त्वाची आहे का? चला भावनिक न होता स्वतःच्या बुद्धीचा वापर करूया आणि उत्तर मिळवूया. Aurangzeb कोण होता हे इथल्या पोराला सांगावं लागत नाही, महाराष्ट्रातच नव्हे तर भारत देशाच्या पोराला सांगावं लागत नाही. औरंगजेबाचं नाव जरी घेतलं तरी तोंडातून शिव्या निघणार. सध्या औरंग्याच्या कबरीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. त्याला राजकीय किनाराही लागला आहे, वादही पेटत आहे. कबर नष्ट केली पाहिजे अशी मागणी सुद्धा होत आहे. न्यूज चॅनल तुम्ही पाहतच असाल. जरा इतिहासाच्या दृष्टीने विचार करून बघा मित्रांनो, इतिहास कशाच्या आधारावर खरा समजला जातो तर तो आहे पुरावा. आणि इतिहासातील महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे Aurangzeb. तो आपले मनसुबे घेऊन इथे आला आणि तो याच मातीत इथेच मेला. हाच मुद्दा खूप म्हणजे खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. जर कबरच नष्ट केली तर औरंग्या खरंच महाराष्ट्रामध्ये आला होता का? तो इथेच मेलाय हे ठोसरित्या कसं सांगणार? आज तुम्हा आम्हाला औरंगजेबाची कबर माहिती आहे, पण उद्याच्या पिढीचं काय, येणाऱ्या पिढीचं काय? तेव्हा भावनिक न होता वैचारिक व्हा. मी औरंग्याच्या कबरीचं समर्थन मुळीच करत नाही, ना पहिलं करत होतो, ना आता करतोय, ना नंतर करणार. कारण तो वाईट होता, हा वाईटच होता. पण पुरावा नष्ट केला तर इतिहास हा नष्ट होतो, एवढं मात्र लक्षात ठेवा. बाकी आपण, तुम्ही, आम्ही सगळे सुज्ञान आहात, तुम्ही आम्ही हुशार आहात, सगळंच माहिती आहे आपल्याला काय आहे काय नाही. तर मित्रांनो, जे आता दंगले पसरत आहेत महाराष्ट्रभर, नागपूरमध्येही काल रात्री एवढी मोठी दंगल झाली, काबद्दल? औरंगजेबाची कबर हटवा म्हणून यामुळे दंगल पेटली. तर मित्रांनो, या दंगल महाराष्ट्राला मणिपूर होण्यापासून वाचवा. महाराष्ट्र हे शूरवीरांचं राज्य आहे, संतांचं राज्य आहे, महापुरुषांचं राज्य आहे. या राज्याला मणिपूर आणि असेच बिहार, उत्तर प्रदेश असं करण्यापासून वाचवा. आपला महाराष्ट्र लय महान आहे.
दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. तर ही शान महाराष्ट्राची जाऊ देऊ नका. आणि तुमचा कबरीला विरोध असेल नक्की विरोध करा, पण तो एकदा विचारही करा मित्रांनो, आपण येणाऱ्या पिढीला काय सांगू? Aurangzeb हा चुकीचा आहे, तो चुकीचाच राहणार आपल्यासाठी कायमचा. मीही म्हणतो मी तो चुकीचाच आहे, पण इतिहासामधून त्याला नष्ट करणं म्हणजे कितपत योग्य आहे हे तुम्ही विचार करा. तुम्ही सुज्ञान आहात एवढंच माझं सांगणं आहे. आणि दंगलीपासून वाचा मित्रांनो, तुम्हीही वाचा आणि तुमच्या येणाऱ्या पिढीलाही, मुलांनाही वाचवा आणि महाराष्ट्राला दंगलीपासून पेटण्यापासून वाचवा, एवढंच मी हातात जोडून विनंती करतो. Jay Shivray, Jay Sambhuraje, Jay Bhim, जय भारत, जय संविधान, जय बहुजन. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.